नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चिकनचा बेत ठरलेला आहे आणि सड्यावरती जातात आमच्या देवळा सडा. तर बघा, सोबत आहे इकडे मंचित आहे, दीपक आहे, सार्थक आहे तिकडे, आदर्श आहे आणि अंकुश आहे आणि मी, आम्ही सहा जण आहोत. जात आहोत सड्यावरती. तर हे बघा, सर्व सर्व काय घेतलेलं आहे सोबत, चिकन वगैरे आहे, तांदूळ वगैरे सुद्धा घेतलेले आहेत. तर वरती जाऊन आता व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. त्याच्या आधी केळीची पानं तोडायची आहेत, केळीच्या पानावर आपण जेवणार आहोत, जेवण करणार आहोत. तर तुम्हाला तेही सुद्धा दाखवतो. तर चला निघूया आता, निघतोय घरून आता, चला. तर मित्रांनो, हे बघा माझ्या मागे रानटी केळ, तिला आमच्याकडे चवई बोलतात. जेवणासाठी काही ताट वगैरे नाही नेलेले आहेत, तर आपण केळीच्या पानावर जेवण करणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, आता ही केळीची पानं तोडलेली आहेत. तर आता निघत आहोत वरती सडावरती जाण्यासाठी, पण त्याआधी आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे मधून. तर मित्रांनो, हे बघा पाण्याची इथे आलं आमच्या इथं, जो पाणी जांभळाचं तिथे आलो आहे. आणि इथे जरा येऊन फ्रेश वगैरे झालं, खूप गरम झाला, कारण की गाव आमच्या तिकडे खालती आहे. आणि आता इथे दीपकदा पाणी भरते बघा, एक हांडा हा भरला आणि हा इथे हा ड्रम आहे, दोन एक ड्रम आणि एक हांडा आपण तिकडे पाण्याला घेऊन जातोय, कारण की पाणी तिथे आता राहिलं नसेल, पावसाचे दिवस संपलेले आहेत, त्यामुळे पाणी घेऊन जातोय. आणि हा आपल्या इकडे सर्व सामान आहे, वर जाऊन तुम्हाला दाखवतोच. आणि हा बघा, इथून हा पाणी आहे ना इथे येतो, ति तिथून येतो, तिथून तिथे आणि इथे जमा होतो. म्हणजे जी गुरं वगैरे येतात त्यांच्यासाठी हा केलेला आहे. तर मित्रांनो, केळीची पानं सुद्धा धुवून घेत आहोत इथे, कारण की वरती आपल्याला पाणी नाही, त्यामुळे इथे धुवून घेत आहोत. तर चला, हे बघा धुवून घेतलेले आहोत आणि आता निघत आहोत. चला. तर मित्रांनो, सड्यावरती पोहोचलेलो आहोत. हे बघा, आदर्श चालतोय पाठी घेऊन, अंकुश येतोय पाठी हांडा घेऊन. गवत बघ एवढा आहे. हे बघा, तर आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आमच्या सड्यावरचा नजारा पूर्ण एकदम कडकडीत ऊन पडलेला आहे. काल संध्याकाळी पाऊस होता. आपल्याला ते बघा तिकडे जायचं आहे तिथे. आणि गवत पण इकडे कातडा साईडला गवत कमी आहे थोडं, आणि इकडे पूर्ण कातड आहे. आणि तिकडे पुढे बघूया, आपल्याला पाणी वगैरे भेटलं तर एकदम उत्तमच होईल.
तर मित्रांनो हे बघा आपल्या स्पॉटवरती आलो इकडे. इथे मागच्या वेळेला आपण जिथे गेल्या वर्षी पार्टी केली त्या स्पॉटवरती आलो आहे. हे बघा, आणि ऊन एकदम कडकडीत पडलेलं आहे, त्यामुळे इथे थोडी सावली कमी आहे. आणि गेल्या वेळेला तेव्हा पावसाचे दिवस होते, आता पावसाचे दिवस संपले, गवत पण थोडं सुकत आलेलं आहे. तो आपल्याला मा मागच्या वेळेला आपल्याला पाणी होता, वाहता पाणी, तो इथे पाणी आता राहिला नाही, पाणी साठून राहिलेलं आहे. कारण की पाऊस पडत नाही. काल रात्री पाऊस पडला पण पाणी वाहतं पाणी नाही इथे. आणि इथे आपण आता पार्टी करणार आहोत. आता सुरुवात करूया, कारण की आपल्याला चूल वगैरे लावायची. गेल्या वेळेला आपण आलो तर शेगडी घेऊन आलो, आता आपल्याला चूल लावावी लागणार आहे इथे. तर चला मग आता सुरुवात करूया पार्टीची. पहिला आपण राईस आणि चि चिकन ग्रेव्ही आहे ती बनवून घे घेणार आहोत. हे बघा इकडे इकडे सावली आहे आपल्याला. तर हे बघा मित्रांनो, आता इथे ना आपण इथे आता चूल पेटवणार आहोत या जागेवरती. इथे आपल्याला दगडे वगैरे लावायचे आहेत. दीपकदा इथे चूल पेटव पेटवतोय. हे बघा इकडे मंचित फाटी बारीक करतोय आणि इकडे आहे अंकुश आणि सार्थक, दोघं जण इथे कांदे वगैरे बारीक करून घेत आहेत आणि चिकन वगैरे धुवायचे ते काय ते सर्व करून घेणार आहेत इथे. तर आता सुरुवात केली आहे आपण. हे बघा इथे पाणी आहे ना, मला दाखवतो मी. हे बघा इकडून साठून राहिलं आहे पूर्ण, इकडे पाणी आहे, ते बघा इथे पण आहे, पण साठून राहिलं आहे आणि ते जरा खराब असतं पाणी. मग आपण वाहतं पाणी होतं तिथूनच घेऊन आलो पाणी, एक ड्रम आणि एक हांडा, ते बरं पडलं. हे बघा अंकुश इथे बा बारीक करतोय कांदे. हा बघा सार्थक मदत करतोय त्याची. हे बघा इकडे तर ते बघा आपली आग पण पेटलेली आहे. हे बघा, हे बघा इस्तो पेटलेली आहे. ते बघा दीपक दाने तिथे दगड लावतोय चुलीसाठी, आग तर पेटलेली आहे. हे बघा अंकुश तिकडे कांदा कापतोय. हे कुत्रे बघा इथे आलेत दोघं जण बसलेत, सावली आहे ना इथे. वरती बघा पूर्ण जाळी आहे, त्या जाळीच्या खालती आपण आहोत. हे बघा, आणि आता वाजले दुपारचे सव्वा बारा व्हायला आलेत.
अजून एक दगड घे. ते
हे बघा तीन दगड इथे लागणार, अजून एक दगड लागणार आहे. ठीक आहे ना दगड, ठीक आहे, ही चालेल,
छोटी छोटी छोटी.
मोठी पाहिजे ना. आता एवढी फाटी आणलीत आपण, तेवढी फाटी आपल्याला बस होतील. तर बघूया पहिला आपण भात बनवून घेऊया फटाफट. अंकुश इथे कांदे टोमॅटो वगैरे आणि चिकन वगैरे धुवून सर्व घेतोय. तर हे बघा आपली चूल तयार झालेली आहे एकदम प्रॉपर. आणि इकडे अंकुशने कांदे कापलेले आहेत.
बस सौरवदा बसला तिथं पाय
हे बघा हा टोमॅटो कापतोय. चिकन धुवायचं बाकी आहे अजून, हे बटाटे वगैरे कापायचे ते बघा सर्व काय आणलेलं आहे आपण. ह्यात चिकन आहे दोन किलो, हे बघा. आणि दीपक इथे बघा टोपाना माती लावतोय, कारण की नंतरला मग आपल्याला घासताना प्रॉब्लेम नाही येणार. हे बघा मित्रांनो इथे चिकन धुवून घेत आहोत. ते बघा दीपक चिकन धुतोय. हे बघा दोन किलो आपलं चिकन आहे इथे आणलेला. आणि इथे दीपक चिकन धुतोय, अंकुशने तिथे टोमॅटो पण कापून झालेले आहेत, कांदा पण झालेला आहे, आता बटाटे कापतोय. हे बघा. तर मित्रांनो हे बघा चिकन वगैरे धुवून झालेलं आहे. आता आता चिकन चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवणार आहोत, त्यासाठी मसाला वगैरे टाकून घेऊया फटाफट. हे बघा लसूण पेस्ट आहे एक पॅकेट, लसूण अद्रकची पेस्ट एक पॅकेट टाकतोय. आता चिकन मसाला आहे एक पॅकेट, हे बघा. आणि हे मिरची मसाला थोडासा अंदाजान, हळद थोडीशी, हे बघा थोडीशी हळद टाकतोय. आणि थोडासा
फाटी आमची फुकट जायच्या पेटून.
थोडासा गरम मसाला आहे, हा बघा झणझणीत एकदम. आणि हे बघा आता मीठ आपण आता नाही, मीठ नंतर टाकूया. आता ह्याला मिक्स करून घेऊया प्रॉपर एकदम. तर मित्रांनो हे बघा चिकन चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण पंधरा मिनटं त्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. आणि आता आपण ह्याच्यात भात बनवणार आहोत. ह्याचा भात बनवूया. हे बघा हा टोप आहे, यात आपण भात बनवणार आहोत.
माती लावते ना माती.
माती थोडी लावून घेऊया, कारण की नंतर आपल्याला भांडी घासता वेळे प्रॉब्लेम नाही होणार, कारण की नंतर मग पूर्ण काळं काळं होऊन जातं चुलीवर, त्यामुळे पहिले इकडून असं लेवल करून घेतात. तर मित्रांनो ही बघा ही माती ओली करून घेऊ, टाक पाणी टाक. हे बघा लेवल करून घेऊया प्रॉपर. हे बघा आता ह्याच्यात आपण भात बनवणार आहोत. तिकडे आपली चूल आहे. तर मित्रांनो हे बघा आता तांदूळ आहेत, ते आता धुवून घेत आहोत.
सावकाश.
हे बघा एवढे तांदूळ आहेत, ते आता आपण धुवून घेणार आहोत. तर मित्रांनो हा बघा भात आपला धुवून झालेला आहे. आता पाणी ओतत आहोत, म्हणजे हे बघा धुवून झालं आहे, पाणीसुद्धा ओतून झालेलं आहे. आता चला चुलीवर ठेवूया. हे बघा चुलीवर सुद्धा ठेवून झालेला आहे. आता आपण भात शिजायची वाट बघूया. तोपर्यंत आपण चिकन ग्रेव्ही, आपला चिकनसुद्धा मॅरिनेट झालेला आहे आणि बाकीचे जे काय असेल ते तयारी करून घेऊया फटाफट. आणि हे झाल्यानंतरला फटाफट चिकन ग्रेव्ही बनवून घेऊया. आणि भातसुद्धा बघूया झालाय काय. हे बघा भातसुद्धा तयार झालेला आहे. आपण आता उतरूया, उतरून घेऊया.
हे बघा, उतरवून ठेवलेलं आहे. आता आपण चिकन ग्रेव्ही करून घेऊया फटाफट. तर मित्रांनो हे बघा, चिकन सुद्धा चांगला मॅरिनेट झालं आहे बघा, मसाला चांगला लागलेला आहे. आपण यावर काढून घेऊया आणि ग्रेव्हीची तिकडे सुरुवात करूया. हे बघा, चांगला मसाला लागलेला आहे. ग्रेव्हीची सुरुवात करत आहोत. तेल टाकत आहोत पहिला. तो चांगला गरम झालेला आहे, त्यामुळे तेल सुद्धा लगेच गरम होतोय. कांदा सुद्धा टाकून घेऊया.
धुवायला काय तुम्ही कसं धुवून घेतो.
तर मित्रांनो हे बघा, आपल्याकडे बटाटे आहेत, बटाटे टाकून घेऊया. तेलामध्ये जरा दोन मिनिटं आपण बटाटे फ्राय करून घेऊया फटाफट.
फ्राय करूया, थोडं फ्राय करा.
म्हणून शिपा ठेवलेला आहे. मित्रांनो काढून घेऊया. हे बघा, कांदा सुद्धा चांगला लाल झाला एकदम. तर मित्रांनो हे बघा, लसणाची पेस्ट मगाशी आपण मॅरिनेशनला लसणाची पेस्ट टाकलेली, पण आता आपण टाकूया दोन पॅकेट. दोन पॅकेट आपल्याकडे तीन पॅकेट आहेत. तीन पॅकेट किती आहेत पॅकेट?
तीन.
तीन पॅकेट आहेत, ते टाकून घेऊया. अजून आहे ना? हे बघा, चला मिक्स मिक्स करून घेऊया.
परतला परतला.
हे बघा, मिक्स झालं आणि टोमॅटो पण टाकून घेतोय. बस, ठेव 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 ठेव. तर मित्रांनो हे बघा, मिरची मसाला आहे, तो टाकून घेऊया. मगाशी आपण जास्त टाकला मे मॅरिनेशनला, त्यामुळे आता थोडा कमी टाकतोय. आणि इकडे दे, हे बघा हळद आहे, हळद थोडीशी टाकलेली मगाशी, आता पण थोडीशी टाकतोय. आणि हा गरम मसाला आहे, हे बघा गरम मसाला थोडा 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 टाकतोय चमचभर. मिक्स करून घेऊया.
पाणी पाणी. तर मित्रांनो आपली बघा ग्रेव्ही छान प्रकारे झाली आहे. हे बघा ग्रेव्ही झाली. आता त्यात चिकन टाकूया. दीपाला चिकन टाकतोय. हे बघा चिकन टाकलेलं आहे. चांगला आता ढवळून घेऊया, मिक्स करूया. आता पाणी टाकून घेऊया. हे बघा चांगले मिक्स करून मिक्स केलं आहे. बघा हे बघा त्याने मिक्स करून घेतलं आहे. आता पाणी टाकूया अंदाजानुसार, आपल्या ग्रेव्ही बनवायच्या अनुसार पाणी टाकायला लागेल थोडंसं. मित्रांनो पाणी वगैरे टाकलेलं आहे. बघा हे बघा आता वरती शिबा ठेवूया आणि होण्याची वाट बघूया. आपली आता चिकन ग्रेव्हीसुद्धा बनवून झालेली आहे. आता फक्त होण्याची बाकी आहे आणि भात वगैरे मगाशीच बनवून तयार झालेला आहे आपला. आता थोड्या वेळात चिकन ग्रेव्ही तयार होईल, त्यानंतर आपण जेवायला बसू. आणि बघा वातावरणसुद्धा थोडा पावसाचं झालेलं आहे, ढगाळ वाता वातावरण आहे आणि असं रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. आता थोड्या वेळात चिकन ग्रेव्ही झाल्यावर आपण लगेच जेवायला बसायचं आहे. तर मित्रांनो बटाटे वगैरे शिजलेले आहेत, चिकन वगैरे. तर अंकुश आता उतरवतोय. हे बघा हे बघा शिजलेला आहे, थोडा रसा ठेवला आहे आपण. हे बघा चांगली ग्रेव्ही झाली आहे.
कुठं ठेवू?
उचल इथे इथे ठेव. हे बघा तर मित्रांनो आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि भातसुद्धा मगाशी तयार झालेला आहे. आता पाऊससुद्धा बघा, पावसाचं मागे बघा माझ्या ढगंसुद्धा काळी काळी काय काय झालेली आहेत, म्हणजे जोरदार जरा गडगडतं आहे. आता थोड्या वेळात आपण जेवायला बसूया. पाऊस मगाशी थोडा वेळ येऊन गेला, रिमझिम रिमझिम पाऊस लागला. आता बसूया थोड्या वेळात जेवायला. तर जेवणाची सुरुवात केल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर अजून जर व्हिडिओ लाईक नसेल केला व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा आता जिथे जेवायला बसलो आहोत. हे बघा हे बघा आपला भात झालेला आहे तयार, एकदम गरम गरम भात आहे. तर चिकन वाढत आहे अंकुश, हा बघा. हे बघा चांगली चिकन ग्रेव्ही आहे. तर चला आता जेवायला बसूया, तुम्ही सुद्धा जेवायला या. दीपक काय झालाय आदर्श?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
अरे हे बघा मित्रांनो जेवायला हे बघा संपलं आहे पूर्ण, थोडासाच बाकी राहिला आहे. अंकुशचा खाऊन जर अंकुशला विचार कसं झालं आहे.
खपला सगळा.
खतरनाक झालाय.
हां
अं, खाऊन खूप मजा आली, मस्त एकदम. तुम्ही पण एकदा खायला या, खतरनाक झालाय.
तर मित्रांनो जेवायला बसतोय, तुम्ही सुद्धा जेवायला या. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा कुठेतरी पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.